Mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची स्टाफसह पुन्हा एकदा अवैध धंद्यांवर धडक कारवाई. वाळू माफियांना दणका. अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणारे आरोपीस ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक. तब्बल सात लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सविस्तर हकीकत अशी की mhaswad पोलीस ठाणे हद्दीतील पानवण तालुका माणगावच्या हद्दीत ओढ्याच्या पात्रात एक लाल रंगाचा ट्रॅक्टर व लाल रंगाच्या ट्रॉलीमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर ट्रॅक्टर व ट्रॉलीला पकडण्याकरता जात असताना पानवण गावाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्यानं त्याचा पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगानं mhaswad पोलीस ठाण्यात आरोपी मनोहर जगन्नाथ जंगम आणि सयाजी पंढरीनाथ कुंभार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी satara यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, देवानंद खाडे, अमर नारनवर, सतीश जाधव, योगेश सूर्यवंशी, राहुल थोरात, नवनाथ शिरकुळे यांनी केलेली आहे. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे व उपसंपादक अभिजित अवगडे, दहिवडी.